परमपूज्य कवी शुक्लाचार्य कारंजेकर बाबा यांच्या नवाथे येथील महानुभाव आश्रमाला 100 वर्ष पूर्ण होत आहे. या शताब्दी महोत्सवानिमित्त शुक्रवार 20 डिसेंबर रोजी सायन्स कोर मैदान येथून महानुभाव पंथ आश्रम नवाथेपर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत देखावे सादर करण्यात आले. डीजे बँडच्या तालात निघालेल्या शोभायात्रेनं शहरवासियांचं लक्ष वेधलं.
महानुभाव पंथ भगवंताची भक्ती शिकवतो. चक्रधर स्वामींनी महानुभाव पंथाचा पाया रोवलाय. amravati मध्ये 100 वर्षांपूर्वी परमपूज्य कवी शुक्लाचार्य कारंजेकर बाबा यांनी महानुभाव आश्रम सुरू केला. नवाथे येथील या आश्रमाची शतकपूर्ती मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने साजरी करण्यात येत आहे. शतकपूर्तीनिमित्त सायन्स कोर मैदान येथून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ढोल ताशे डीजेच्या तालावर निघालेल्या शोभायात्रेत शेकडो महानुभाव अनुयायी सहभागी झाले. सजवलेल्या रथात भगवान श्रीकृष्णाची मूर्ती सजवली होती. भजन पथक, दिंडी पथक शोभायात्रेत होतं. बालकांसह सर्वांनीच टाळ मृदुंगावर ताल धरला. सजवलेल्या अश्वांच्या पदन्यासाने शहरवासियांचं लक्ष वेधलं. सजवलेल्या रथामध्ये महानुभाव पंथाचे पूजनीय आचार्य विराजमान होते. नवाथे येथील आश्रमापर्यंत ही शोभायात्रा गेली. येत्या 22 डिसेंबरला भानखेडा येथे भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला maharashtra राज्याचे मुख्यमंत्री devendrfadniws, उपमुख्यमंत्री ajitpawar, उपमुख्यमंत्री eknathshinde, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत तसंच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुद्धा उपस्थित राहणार आहेत.